हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. अहो थांबा थांबा थांबा, रीलला स्किप नका करू. मी तुमच्यासाठी खूप सारे ऑफर आणलेले आहे. आपल्या राजधानीला येत्या दहा तारखेला दहा वर्ष कंप्लीट होणार आहेत. एका हजारच्या खरेदीवरती हमखास गे- दुसरी ऑफर सांगते, एका हजारच्या खरेदीवरती कॅशबॅक कुपन भेटते. तिसरी ऑफर, दररोज तीस भाग्यवंतांना लकी ड्रॉ द्वारे भेटवस्तू. पाच हजारच्या खरेदीवरती ट्रॅव्हलिंग बॅग फ्री. पाचवी ऑफर, कुठल्याही हजाराच्या खरेदीवर दहा पर्सेंट डिस्काउंट. ही ऑफर फक्त सहा ते बारा ऑक्टोबर पर्यंत आहे. तर चला आजच या आणि खरेदी करा, फक्त आपल्या राजधानीमध्ये.
I News.
शेतकऱ्यांनी पेरू, जांभूळ, ड्रॅगन फ्रूट, आंबा आदी पैसे देणारी झाडे लावून शाश्वत शेती करावी. हे करत असताना शेतीत खोलवर नांगरटी करू नये. कमी अंतराची खड्डे खोदून झाडे लावली तर त्यांना लागणारे सर्व पुरेसे अन्नद्रव्य मिळू शकते, असे मार्गदर्शन प्रयोगशील शेतकरी सिद्धार्थ केदारे यांनी केले. satana येथील वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या वतीने शेतीतील उत्पादन वाढ आणि बचत बाबत आपली माती आपली माणसं मार्गदर्शन व कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तालुक्यातील शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतेवेळी केदारे बोलत होते. तालुक्यातील योग्य नियोजनातून जास्तीत जास्त उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांचा सहपत्नीक सत्कार करण्यात आला. मार्गदर्शन कार्यशाळेस उपस्थित असलेल्या शेकडो शेतकऱ्यांना केशर आंब्याचे रोप देण्यात आले. कार्यशाळेतून मार्गदर्शन करताना केदारे म्हणाले, गांडूळ हा शेतकऱ्यांचा मित्र आहे. जमीन नांगरताना खोलवर नांगरली जात असल्यामुळे गांडूळ संपुष्टात येत आहेत. शेतकऱ्यांना काळजी घेण्याची गरज असून पारंपरिक पिकांबरोबर बारमाही पैसे देणारी फळझाडे शेतकऱ्यांनी शेतात लावावीत. सूक्ष्म नियोजन केल्यास हमखास शेतकऱ्यांना पैसा मिळेल. त्यासाठी नैसर्गिक खतांचा वापर करून शाश्वत शेती शेतकऱ्यांनी करावी, असे आवाहन केदारे यांनी यावेळी केले.
म्हणून जगण्याचा सगळ्यात जवळचा पाठ आईच्या उदरातून जन्म घेतल्यानंतर आपण काय करतो? व्हेरी गुड. काय करतो? श्वास घेतो. आणि हे जग सोडायच्या आधी काय करतो? श्वास सोडतो. मग श्वास घेणे आणि श्वास सोडणे याच्यामधलं जे अंतर आहे त्याला काय म्हणायचं? जीवन. त्याला काय म्हणायचं? जीवन. नीट लक्षात घ्या, श्वास घेणे आणि श्वास सोडणे या दोघांच्या मधलं जे अंतर आहे त्याला म्हणायचं जीवन. मग महाराष्ट्राची लोकसंख्या किती?
बारा कोटी. व्हेरी गुड. किती कोटी? बारा कोटी. महाराष्ट्राची लोकसंख्या बारा कोटी. म्हणून प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक एका माणसासाठी मला एक झाड लावायचं आहे. जोपर्यंत माझे बारा हजार बारा कोटी झाडं पूर्ण होत नाही तोपर्यंत मी माझी दाढी काढत नाही. मग माझ्या मिशन मध्ये तुम्हाला सहकार्य सहभागी व्हायचंय, परंतु प्रत्येक झाड हे पैशाचं असावं. प्रत्येक झाड शिंदे साहेब कशाचं असावं? पैशाचं असावं. ही आपली आट आहे. आणि आपल्या आईला, आपल्या भावाला, आपल्या मित्राला, आपल्या धर्मपत्नीला, सगळ्यांना जाऊन सांगायचं आहे, पैसे कशाला लागतात? जोरात बोला, पैसे कशाला लागतात? बघा, आपण पैशांसाठी झाड लावलं. मी कशासाठी झाड लावणार आहे? पैशासाठी. तुम्ही झाड कशासाठी लावणार आहे? पैशासाठी लावणार आहे. म्हणजे तुम्ही स्वार्थी आहात. चुकतं बरोबर? चुकतं बरोबर? जोरात बोला दादा, बरोबर? तुम्ही पैशांसाठी झाड लावतात म्हणजे तुम्ही स्वार्थी आहात, परंतु तुम्ही झाडाचे फक्त फळ तोडतात. तुम्ही झाडाचे काय तोडणार आहे? फक्त फळ तोडतात आणि बाकीचं कोणाला देतात? निसर्गाला. म्हणजे तुमच्या हातून काय झाला? परमार्थ. म्हणून तुम्ही आधी केली शेती स्वार्थाची, तुमच्या हातून झाली परमार्थाची. म्हणून स्वार्थ आणि परमार्थ जर करायचा असेल, धन्यवाद धन्यवाद. स्वार्थ आणि परमार्थ करायचा असेल तर आधी स्वार्थासाठी जगायला शिका. परंतु स्वार्थ कसा पाहिजे? निसर्गपूरक असला पाहिजे. मग तुम्हाला
वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्री गरुड यांनी आजवर केलेल्या सामाजिक कार्याचा लेखाजोखा मांडला. baglan शेती क्षेत्रात अग्रेसर असून आजच्या तरुण शेतकऱ्यांना शाश्वत शेतीचे मार्गदर्शन मिळावे यासाठी कार्यशाळेचे आयोजन केले असल्याचे सांगितले.
मी मनापासून माझ्या शेतकरी बांधवांनाच बोलवलं होतं आणि खरंच केदारे सरांची मी शेती पाहिली, सेंद्रिय शेती, शाश्वत शेती, मजला शेती, तिथे जाऊन ते मला त्यांनी दाखवलं, ते बघून मला जे समाधान मिळालं, मला ते वाटलं की नाही, आपण केदारे सरांच्या कार्यशाळा इथे आपल्या baglan परिसरात घेतलीच पाहिजे आणि माझ्या शेतकरी बांधवांना नवीन काहीतरी उपक्रम घेता येतील, नवीन शाश्वत शेतीचं शेती बघून ते पण ते कार्यशाळा बघून ते पण ते शेतीत ते उत्पन्न घेतील अशा हेतूने मी केदारे सरांना इथे आमंत्रित केलं आणि त्यांनी जे मार्गदर्शन केलं ते खूप छान पद्धतीने केलं आणि ते सगळे माझे शेतकरी बंधू माता भगिनी व बंधूंनी सगळं शांततेत ऐकून घेतलं, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करते. जय जवान, जय किसान.
शेतकरी मार्गदर्शन कार्यशाळेस तालुक्यातील शेकडो शेतकरी उपस्थित होते. यावेळी प्रयोगशील शेतकरी सिद्धार्थ केदारे यांनी निरनिराळी उत्पादने घेताना कोणते प्रयोग केले पाहिजे हे सांगितले. त्याची नोंद शेतकऱ्यांनी सोबत आणलेल्या डायरीत करून घेतली. फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्री गरुड यांनी उपस्थित शेतकरी बांधवांचे स्वागत व आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रियंका खैरनार यांनी केले. शेतकरी शेतात राबतो, उत्पादन घेतो, त्याला साथ देणाऱ्या पत्नीचा कुठेही सन्मान होत नाही. वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या वतीने आयोजित कार्यशाळेत सहपत्नीक झालेल्या सत्कारावेळी अनेक महिलांचे डोळे पाणावल्याने सभागृहात टाळ्यांचा पाऊस पडला.
हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. अहो थांबा थांबा थांबा, रीलला स्किप नका करू. मी तुमच्यासाठी खूप सारं ऑफर आणलेले आहे. आपल्या राजधानीला येत्या दहा तारखेला दहा वर्ष कंप्लीट होणार आहेत. एका हजारच्या खरेदीवरती हमखास दुसरी ऑफर सांगते. एका हजारच्या खरेदीवरती कॅशबॅक कुपन भेटते. तिसरी ऑफर, दररोज तीस भाग्यवंतांना लकी ड्रॉ द्वारे भेटवस्तू. पाच हजारच्या खरेदीवरती travelling bag free. दुसरी ऑफर, कुठल्याही हजाराच्या खरेदीवर दहा पर्सेंट डिस्काउंट. ही ऑफर फक्त सहा ते बारा ऑक्टोबर पर्यंत आहे. तर चला, आजच या आणि खरेदी करा, फक्त आपल्या राजधानीमध्ये.